नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या आजच्या या बोधकथेचं नाव आहे अनुभवाच्या जोरावर यश. चला मग. एका व्यापाऱ्याने दुसऱ्या प्रांतात जाऊन व्यापार करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या शेजारच्यानेही तोच निर्णय घेतला. पहिला व्यापारी म्हणाला, भाई, आपण दोघेजण एकत्र जाण्याने अडचण निर्माण होईल. एकतर तू पहिल्यांदा जा किंवा मला तरी जाऊ दे. दुसऱ्या व्यापाऱ्याने विचार केला, आपण पहिल्यांदा जाण्यात फायदा आहे. रस्त्याने सरळ गेलो तर बैलांना चारा पाणी मिळेल, मनाला वाटेल त्या किमतीवर सामान विकेल. त्याने पहिल्यांदा जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या व्यापाऱ्याला वाटले, या व्यापाऱ्याच्या जाण्याने गाडी वाट चांगली तयार होईल, याचे बैल कडक गवत खातील व माझ्या बैलांना चांगले मऊ गवत खायला मिळेल. नव्या खोदलेल्या विहिरीचे पाणी प्यायला मिळेल. शिवाय चांगल्या किमतीवर सौदा करता येईल. दुसऱ्या व्यापाऱ्याच्या माणसांनी पाण्याने भरलेल्या घागरी बरोबर घेतल्या आणि प्रवासाला सुरुवात केली. वाटेत काही भिजून आलेले लोक त्यांना भेटले. त्या लोकांनी व्यापाऱ्याला सांगितले, पुढे पाऊस खूप आहे, पाणी घेऊन जाण्याची गरज नाही. व्यापाऱ्याने त्यांचा सल्ला ऐकला. त्या रात्रीच त्या व्यापाऱ्याचा काफिला लुटला गेला. व्यापारीही मारला गेला. एक महिन्याने पहिला व्यापारी पण प्रवासाला निघाला. तेव्हा दरोडेखोराच्या माणसांनी त्यालाही खोटे बोलून भुलविण्याचा प्रयत्न केला, पण पहिला व्यापारी त्यांच्या बोलण्याला भुलला नाही. व्यापाऱ्याच्या माणसांनी दरोडेखोरांची माणसे कशी काय ओळखली असे व्यापाऱ्याला विचारले असता व्यापारी म्हणाला, अरे, या दिवसात या भागात पाऊस कसा पडेल हा साधा विचार मी डोक्यात आणला व दरोडेखोरांची माणसे मला कळून आली. व्यापारी पुढे गेला व त्याच्या धंद्यात अशा छोट्याशा गोष्टींमुळे तो यशस्वी झाला. आजचे तात्पर्य, अनुभवाने माणूस यशस्वी होतो. धन्यवाद. तुम्हाला आजची ही बोधकथा कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.